काय माणूस आहे बाई, कुठं जाऊन बसलाय काय माहिती. जनावरांना चारा टाकायचा, हे करायचंय, पडला असेल कुठंतरी पिऊन. दिसाना पण कुठून कुठून लांबून, काय म्हणून माझ्या पदरात पडला काय माहिती. असं आहे ना, असं वाटतं कोयतच डोक्यात घाला, पण नवरा आहे म्हणून ना सोडून द्यावं लागते. सगळं मीच करायचं, घरचं करा, रानचं करा. आणली तरी काय काय माहिती, एखादी कामाला ठेवली असती ना बरं झालं असतं. बायको तरी काय लागते काय माहिती त्यांना. असं वाटतंय जीव द्यावा काहीतरी. सगळे लोक घाणेरडे आहे गावचे, आता जाताना थोबाडाकडे बघत बसतील. एक दिवस आराम नाही जीवाला माझ्या. आता काय करते मी, ते फवारणीचं औषध आहे ना तेच पिते. मग तिकडं चार लग्न कर, नाहीतर काही कर, तिकडं पिऊन पड, नाहीतर इथं दारूचा अड्डा टाक घरात. सगळे घरचे तसे, त्याची आई तशी, त्याची बहीण तशी, सगळेच तसे. काही कामाचे नाही. काही जनावरांचं करायला आणली काय मला फक्त घरी. जाऊ बघा तर फक्त उठा, ते जनावर, ते स्वयंपाक, याचं पिणं, याचं मारणं, हे सहन करण्यात दिवस चाललेत माझे. आम्हाला करायला आणली फक्त यांची, आणि परत यांची रुबाब सहन करा. तुटना बाबा तू तरी काय जीव घेतो, तो नवरा कमी आहे का?
आता वहिनीची मज्जाच मज्जा होईल आता. हा? आता हम्म. आता हा, आता हम्म.
हे, इथं पिऊ पिऊ इथंच पडायला बसलो. वहीन पाहिजे ना, वहीन यायला बसली.
माता आहे ना विषच पिते, नाही तोडायचं मला हे. राहता बिना बायकोचाच. कुठे ठेवली आणि बाय बाकी. काय याच्यात? हा अरे अरे औषधच होत का? मी मरत का नाहीये? डबल का दिसतोय मला? माझ्या नवऱ्याने काय दोन मशीन आणलं काय? एवढा मोठा झाला काय? हे पण म्हशी पण डबल आल्या. तू काय करते इथं? हा चार करा चार चार. तू पण डबल आली का? सगळं डबल का दिसतंय? घर पण डबल आहे. माझ्या नवऱ्याला सोनं सापडलेलं दिसतंय. दे टाळी. तुला तर टाळीच देता येणार नाही, तुला तर पाय देत फक्त. काय होतंय मला? हे आकाश पण फिरू राहिलं का? येड आहे बाबा हे पण माझ्या नवऱ्यासारखं. तू शांत बस नाही येडपाट. अयो. सगळे इथं येडा सगळ्यांना दाखवणार मी काय म्हणून ते. येऊ दे त्याला घरी. आणि सासून ना अरे फुकण्याचे काही कामाचे नाही. ती ननद असते शेपटवानी मागं आईच्या, फक्त काहीच काम नाही यंदा. दिवस रात्र फक्त मीच काम करायचं. हा येऊ दे त्यांना. माहीन त्यांचा जीव घेतला, मग यांच्याकडे बघते. पुढे गेले कोण दाखवलं. तू कोण फिरू राहिलाय रे? गप्प बस ना. माझ्या नवऱ्यासारखं त्या पायात पण फिरू राहतात. तुला भारी फिरतो मी, तर फिरू का? चल. बुंग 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 बुंग.
अरे देवा, उचे, हे काय करते असं? हा? अरे देवा, हे काय गाडी गाडी खेळते?
तुला बघायचं का रे?
हा?
चल चल तुला दाखवते, थांब थांब, तुला दाखवते. काय इकडे तू,
हे नंदिनी, नंदिनी, ऐ, हे काय करते?
इकडे तू, इकडे मारो इकडे तू, थांब थांब, तू दाखवते, थांब तू तिथं थांब,
ऐ, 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 हे काय करते असं? हा? नंदिनी, ए नंदिनी, हिला काय झालं?
थांब तू. तुला चांगली ना हाता घालून काढी ते.
अगं हिला काय झालं? आई आई, असं काय करू राहिली? अगं तुला काय? हा?
माझा सासरच करत, माझ्या सासरच करत.
आ?
काय ग, इकडे इकडे तू.
आय, तुला काय झालं?
काय झालं म्हणजे?
कसं काय करते?
हा काय झालं म्हणजे? सासरच करतो काय माझ्या?
सासूरवास?
तू कोण ग? इथं घरात पडून राहिली.
अयो, सोड सोड, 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 सोड.
हा?
ए, काय हिला?
सोड इथं घरात पडून राहिल्या दोघी पण. इकडे तू, इकडे इकडे म्हणलं ना, इकडे तू.
I, I. अगो बाया, काय झालं वहिनी?
हा वहिनी करते मग शिव्या
वहिनी पिली बिली काय नाही? ए, पिली बिली काय तू?
पिले मी तुला दाखवू, दाखव तुला, दाखव तुला.
हा?
पिले पिले म्हणती. तुझं पोरग रोज पिते त्याचं काय ग?
गो बाया, नंदिनी आता.
काय ग? हा तुझं पोरग
गो बाया, ही पिली ना, हिला कोणी दिले ना?
मग सोन नव्हती लागत, काम आली लागत, लग्न काय केलं पोराचं?
सोड, अगं सोड मला, सोडा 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 सोडा.
काय सोड तू बाजूला. लग्न काय झालं गेलं पोराचं?
अरे देवा, लग्न कशाला केलं?
बघा
सोडा तुम्ही. अरे अरे सोड सोड सोड, तिला नको करू, सोड सोड.
कशाला लग्न केलं पोराचं ग तू?
आय, अरे देवा, ए गाणं बांड,
हा लय पोराची लाडकी ना, पोरग लय लाडका आहे ना. हा काय काय गाणं करती?
अयो बाया, आता काय करू? गाणं बांड, अरे काय करते असं?
तुझा जीवच घेते आज. ये इकडे मस्त.
अगं सोड ना बाई मला, मला, अगं बाई मला का गाणं,
चल तुला मशनीतच बारीक करते. काय इकडे?
वहिनी, वहिनी, काय करता तुम्ही?
अरे
काय करता?
काय रे टिन?
आईला मारता का आता वहिनी तुम्ही?
काय ना?
अरे बाबा,
तू कोण रे?
आईला
अरे देवा, बाई माझा हातच
आईला मारला तुम्ही आईला.
तुला दाखवते.
टाकला. अरे असं काय करू राहिली बाया?
हा इकडे तू, हा इकडे तू.
ओय, इकडे.
अरे ओ बाई,
काय रे?
अरे देवा, आता वाचवा वाचवा वाचवा. अरे देवा, हिला काय झालं?
अरे
हिला काय भूताने झपाटलं काय? काय भूत लागलं?
अरे राम्या, भाऊजी भाऊजी म्हणून म्हणतो.
कोयता कोयता कोयता, बाया हिला काय झालं?
इकडे जाऊ नारळासारखं डोकं शिलीते. कुठे गेले?
हिला
इकडे बाहेर, बाहेर बाहेर पटकन. ए सासू नावाची काय जशी नाही पदरात पडली ते तर फेकूनच मारा डोक्यात. बाहेर थांब तू.
वाचवा.
कोण तू पण होता ना, तू पण होता, तू इकडे इकडे तू.
अरे देवा,
सगळे घाबरून पळाले मला. रोज मी चिचुंद्रांना घाबरत होते, आज हेच मला घाबरले. कसलं भारी वाटतंय.
आता फिर रे नळपाळ्या. चला आता कोणाला तरी शोधून चांगल्या हाताखालून काढतोय. चला.
वहिनी
काय रे गटोड्या,
कसं वाटतंय?
लय भारी वाटत तुला जाऊ का? अरे मारलं ना मी याला, लय भारी मारलं.
हा का वहिनी? दोन घट घ्या तर खरं. हा घ्या तर खरं.
लय भारी काम केलं का, लय भारी वाटतंय. गटुड्या तू ये, तू तर राहिला माझ्या हातून मार खायचा.
हा हा
जा कुठं पळत हो? कपडे घ्यायचे तुला, ये इकडं. असा फेकून दे ना चेंडू करून तुझा. हा बाई गठुड्या कुठं गेला?
हॅलो, आपलं काय खरं नव्हतं. चला आता इथून निघून जाऊ.
आता तर येतच होत हे गटुड, कुठं गेला? जाऊ दे मरू दे, एवढूस तर हाय, कधी पण हाताला येईन. बघत आहेत हे बाकीचे काडी ते हाताखालून तोपर्यंत
अरे दादा झालंय काय वहिनीला? का बरं अशी करते? बघ ना आई तिथं लपून बसली, ते बारक्याच्या मागे लागली कोयता घेऊन. बापरे
अरे पण इतक्या वेळचं काय चाललंय हे?
मलाच कळत नाही यार, काय चाललंय वहिनीला, काय झालंय काय?
काय करा बाई आता या बयाला काय भूताना बितानात नाही झपाटलं?
अरे मग इतक्या वेळचं काय चाललंय? दादा कुठे गेलाय?
काय माहिती, दादा बी घरी नाहीये.
दादाला फोन बिन केलता काय तू?
नाही.
येणार रे दादा, दादा येणार. थांबा.
<laughs> आईला, आज रोड चुकलो का काय मी? ए कापसे,
अरे तू इकडे इकडे काय करतोय?
काय करता म्हणजे घरी चाललोय माया.
अरे घरी वहिनीने लय नाचवलंय.
नाचवलं
वहिनी टंगी झाली टंगी.
आणि कोणाला नाचिलय?
घरच्यांना. वहिनी दारू पिली दारू.
दारू पेली? आणि कोणी पाहिजे दारू दिला?
कोणी पाहिलं मला काय माहिती.
चल घरी मग.
चल चल चल.
आहे काय करते आहे?
आई का तुझी? कुठं आहे तुझी आई?
अरे मारीन रे मला, अजून माझं काहीच नाही झालंय आई.
इकडे ना, इकडे.
अ वहिनी वहिनी मारता का आता?
पण तुझी आई सापडली ना? अगं काय थायचं आहे ना तुझी, इकडे इकडे. तुला काय सोडित नसते, तुला तर मी बघ माझ्या सासऱ्याला विधवाच करीत असते आज.
ऐक ना,
हा
घरी चल.
मी काय म्हणतो, दोन घोट पितो का?
काय? अरे लय झाली मला आता, नको, घरी चल.
चल चल, लय गोंधळ चालू आहे घरी. चल.
गोंधळ चालू आहे चल.
हा
माझ्या घरी कधी गोंधळ सुरू झालाय?
वहिनीने ना असं कोयता घेतला, कोयता.
हा.
नंदिनी, नंदिनी, लिंबू आणि ते उतरून टाकते मी. अयो, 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 अयो,
अगं म्हातारे कुठं डान्स क्लास केले तू?
अयो, तुझ्याकडनं शिकले बाई मी हे, तुझ्याकडनं शिकले.
हा? लय थाय थाय करते, आमच्या पायात कापी ते.
सोड मला, सोड. अगं तो कोयता, कोयता, सोड मला, सोड.
सासरवास करायचा मायावर,
अगं नंदिनी, लिंबू आण लवकर.
ए ताई, आण लवकर लिंबानीच्या उतरून टाकू.
तुला मायावर सासरवास करायचाय, सासरवास करायचाय.
ए, ताई, लिंब.
लिंबू आणते, आई, लिंबू आणते.
लिंबू लिंबू करती.
अगं बाई,
आता काय करायचं, तर लच्या नावाने गाणं चालू करायचं आणि डान्स करायचा.
काय म्हणते गाणं डान्स?
डान्स करायचा ना मुंडका छाटीन.
करते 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 करते.
हा, कोणत्या गाण्यावर करणार सांग, मी तर बसते. तुला कोणता ल वरून गाणं चालू कर.
लावरून लावरून ते करू का?
हा,
लिंबुडा लिंबुडा.
लिंबुडा लिंबुडा, ते लिंबुडा नाही का असं फोडीन ते तुझ्या गोडगी. ते लिंबू मला मारीला कर पटकन
नको नको नको. लिंबू मला मारीला. करते करते करते.
कर गाणं म्हण.
लिंबू मला, लिंबू मला मारीला ग.
मला मारी ती.
तू तर म्हणली लिंबू मला मारीला.
नीट डान्स कर, नीट डान्स कर, कंबर हलव,
कंबर
नीट हलव. अगे ती मानकड काय आली ती, कंबरच तोडीन.
हलत नको नको, हलत हलत हलत.
कंबर हलव, हात वर कर, गाणं म्हण.
लिंबू मला मारीला ग, लिंबू मला मारीला, लिंबू मला मारीला ग, लिंबू मला मारीला. मारू नको मारू.
तर बापाच्या दारात एवढे लिंबू येतात का? हा
आणि ते मोसंबी.
ए आहे लिंबू मारी ती का तिथं
बस खाली,
अरे अरे मला बघ ना, नाचायला लावते.
उतरून टाकली.
तुम्ही जर खाली बसा नाही तर तुमच्या आईचं मुंडकच छाटीन आणि तुमच्या बापाला विधवाच करीन कायमच.
हे भगवान. ए, नको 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 नको, माझं नवऱ्याला नको, माझ्या नवऱ्याला एकच बायको आहे. नको नको, असं नको करू ग.
का आमच्या बापाने चार चार लग्न केले?
नको. नाही नाही, मला नाही माहिती, मला नाही माहिती.
चल गपचूप इथे येऊन बस, पटकन ये.
बस बस बस, इथं बस लवकर, माझं मुंडकं उडी गेलं नाही. बस बस बस, आता बस झालं, माझं कंबर दुखू राहिलं.
नाच, तू डान्स करीत राहा, डान्स कर, डान्स करते का नाही?
ए आता मारती कोण
करते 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 करते.
तू पण नाचतोय आई बरोबर. उठ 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 पटकन नाच.
तुम्ही कर, तुम्ही कर, तुम्ही कर, तुम्ही कर.
मला नाचवत होते ना, नाच
नाच नाच नाच नाच नाच.
म्हण, नाच रे मोरा म्हण.
नाच रे पोर आंब्याच्या वनात, नाच रे पोर
नाच रे मोरा नाच.
इकडे इकडे बस.
ए आता दादा आहे माझा मोठा आहे वहिनी.
काय त्यांना नाच नाच करतोय? हा आता तू काय आहे, तू गप तिथं हो.
ए
तिथं आहे ना, तिथं जाऊन मार आल्या गाणं डान्स करायचा.
हा वहिनी, दादा
माझं मुंडकं ना
हो तिथं, हो पटकन,
आहे ते आमचा.
उडी गेलं नाही ते. चाल
ए दादा आहे.
हो तिथं मार डाला गाणं करायचं तू, नाही तर मारून टाकीन.
चाल चाल.
खाली बस, खाली बस, ठिकाणी निघाले बस म्हणा.
ए माझ्या पोरांना काय नको करू.
मार डाला, मार डाला डान्स करा,
मारू डाला कसं करायचं आता?
मार डाल पट,
म्हणते ती.
मार डाला.
ती म्हणते मार डाला.
मार डाला गाणं डान्स करा, नाही तर इकडून फेकून मार डाला डान्स करा,
डान्स करा, मारेल
आता मार डाला कसा करायचा आई?
करा पटकन.
असं मार.
हा घे जीव, घे जीव, मस्त मार डाला कर, मुंडकच छाटेन तुझा.
कर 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 कर
बस
हो वहिनी, आता आम्हाला माया लेकराला डान्स करायला लावतात तुम्ही.
करते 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 करते. कर बाबा कर.
कर गाणं म्हण.
मार डाला ओ मार डाला.
नीट कर रे म्हातारे. तुला काय झालं?
करते वहिनी वहिनी बास का बास का. बस ना कर बाबा नीट.
नीट नाच तू. तुला घुंगरू घाली ना? अय
हे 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 एक घोट घे ना.
नको आता लय झाली मला.
नाही झाले जा. हे ते बघ वहिनी नातू राहिली.
आयो <laughs> डान्स चालू आहे, चल आपण जाऊ डान्स करायला.
हा हा हा.
आहे
काय नाच पटकन. दारूच्या गाणं नाच तू.
नको ना बाई आता दारू नको.
दारूच्या गाण्यानं मुंडका चाटील ते पिले काय ते.
ए आई नाचे मारीन बाबा ही. पिले पिले ओ मुरी राजा,
नीट नाचा. तू काय करतो?
मी नाचतोय नाचतोय.
पिले पिले ओ मुरी राजा, पिले ओ मुरी राजा, पिले पिले.
कमरे वाट्य, कमरे वाट्य. हा हा नीट नाच. उड्या मार मग. थाय थाय कर, थाय थाय कर, थाय थाय.
ये, चल ना
आ? नाच नाचत राहा, थाय थाय करीत राहा.
<laughs> बायको.
हं?
अरे तो तर आपल्या बंगल्यासमोर डान्स बार खोललाय आणि ही कोण नवीन डान्सर आणली तो आज इथं?
ती ना
ए, मेल्या, अरे मी तुझी आई आई. अरे तुला आई बी ओळखू याय ना का?
आई
अरे या बायानी साऱ्या घरदार नाचवला ना बाबा.
नाचो नाचो,
नाचा नाच, मुजरा कर फिर.
गजरा रे गजरा. दे, दे. बास झालं बाई आता, बास झालं.
लय भारी लय भारी.
मला लय दम लागलाय.
हा
अय अय तू कोण आहे?
लय दमले बाबा मी आता.
मी कोण आहे
हा तू कोण आहे?
आई बस खाली.
ओळखीला नाही का तुम्हाला?
तू नवरा आहे होय माझा.
मग
अरे तुझ्यामुळेच हे दिवस आले माझ्यावरती. तू तर राहिलाच माझ्या हाताखालून काढायचं.
मी काय केलं तुला?
हा बोल ना, काय म्हणतो? काय म्हणतो?
एक घोट प्या ना.
रामशी आणलं मी तू. तुझ्या एवढीच मोठ रे गटोड्या. लय भारी काम केलं.
मला दे ना थोडी.
हे?
ये माझं थोडी दे म्हणतोय.
तू थांब रे, कुठे गेला? थांब तू. काय काय लागतं तुला?
अरे मी नाही, मी काय केलं?
थांब तू. काय थांब, तुझ्यामुळे हे दिवस आलेत माझ्यावरती.
हाय मी नाही. अरे
थांब तू,
काय करा बाई आता, काय वैताग झाला बाई या बायाने, काय वैताग आणला रे बाबा. आता एक काम करा ना, जाणं त्या पोराला बघा ना, आता बायाचा काय भरोसा नाही रे, कोयता बिता मारील त्या पोराला.
आई आपण काय करू, तुला लिंबू पाणी पाजू म्हणजे तिला काय होईल बरं वाटेल.
हा
आणि एक काम करायचं, तो गठुडं आहे ना गठुडं, ते मधून मधून तिला दोन दोन घोट देतोय, त्यानेच उद्योग केला दिसतोय.
हा हा हा
ती बाटल त्याची काहीतरी केली पाहिजे, आपण गायब केली पाहिजे.
गायब करा ती, गायब करा पहिले. हा
थांब टाकल्या नारा सारखा सोडून काढते तुला. थांब. हा थांब थांब तिथं. अयो
मला वाटलं चांगला डान्स चाललाय घरापुढं,
थांब.
वहिनी इकडे
हा
पण इथं बाया मला कोयता घेऊनच मागे लागले.
तुमचा करंट उतरला असेल, थोडी एक घोट घ्या, करंट वाढ.
लय कामाचं आहे रे तू.
आता दारू पाच करतोय.
थांब तू, थांबे,
बाप बाप बाप.
चालू दे.
टेंगुळच फोडी दे तुझं.
अरे बायको,
पहिले बघा त्या पोराला. चल लिंबू पाणी, ए, आण गं बाई लिंबू पाणी लवकर.
आपण ते बाटली काढ. चल आई, चल.
थांब रे बेवड्या, तुझ्या मग हे दिवस आले आणि तू म्हणतोय का?
अरे अरे
थांब तू. काय काय थांब,
अरे अरे मी काय केलं?
काय
आयला या बायको काय आज या बायको बाबा बाबा.
तू पायच कापी दे. 10 रुपयाची ना तुला, 10 रुपये तुझा पाय हा
हे अरे मला नाही प्यायची बाबा, प्यालेली उतारली. अग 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 अय
पडला. आता थांबा, दोरी आणते याला बांधायला. दोरी दोरी कुठे गेली इथली?
काय दे ना थोडी दे ना.
दोरी कुठे गेली?
घे, घे.
गठुड्या औषध आणि इकडं.
अयो अयो
काय करा बाई, काय वैताग आणला रे, काय धिंगाणा धिंगाणा केला रे उजेने आज. काय झालं का मी तिला?
ए आई, तर ते आली बरं का झुलत झुलत. आपण तुला धरू आणि लिंबू पाणी पाजू.
थांब तू,
आई तिला काही
तुम्ही काय करा, दोघं तिला धरा आणि त्याला आले
तुझ्यामुळे सगळं वाटोळं झालंय माझं.
आम्ही दोघं धरतो.
आले ते आले.
याला आहे ना साधारणच
आई
ए, थांब.
घेते.
धर तू त्याला, धर धर आई धर.
पकडा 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 पकडा, बस बस बस.
थोडे तुला तर पहिली मारणार आहे. असला लेक पायदा केला
लिंबू लिंबू पाणी आण पटकन.
आवाज दे आई, आवाज दे ना तू नंदिनीला.
तू ना.
नंदिनी पाणी पाणी
थोडे काय
पाणी
पाच पाच लवकर पाच आई
काय
पाणी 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 पी, पाणी P P P P.
पाच.
हा बरं वाटलं आता बघ.
हा.
मोकळं सोडून हवा लागू दे, हवा लागू दे.
हवा लागू दे.
बरं वाटतं का तुला?
आता मला गटुड्या गटुड्या म्हणतात, आता तुमचा गटुटच करतो आता. थांबा आता, वहिनीला दोन दोन घोट पाजू पाजू ना. हा, हा.
सासूबाई, लय डोकं दुखू राहिले, असं जड जड झाले.
हा
आता सगळे एकत्र बसले, आता वहिनीला एक घोट देतो आता.
उजे, तू आज काय धिंगाणा केला बाई, काय पळवलं ग? आणि मला तर तू पार नाचवलंच बाई.
मी
ते काय मग ते काय निंबुडा निंबुडा गाणं आणि पिले पिले ओ मोरे जा बाई.
नाही हो सासूबाई, तुम्हाला कसं काय नाचवून मी काय बोलू राहिले बघा ना आता.
आता बाई,
अरे बाबा खरं आहे तिचं.
आता बाई तुला काहीच आठवाय ना?
काहीच नाही.
तिला तर काय आठवणच आई आता.
बघ बाई आता काय धिंगाणा घातलं बाई, पळवलं पार आम्हाला तू याडेवाणी.
हा. मी लय अंग दुखतंय माझं पण.
अगं पार माझे पाय दुखू राहिले लय. अगं माझे लय पाय दुखू राहिले बाई, माझे पाय रात्री जरा चेपून दे बाई आता तू.
वहिनी तुमचं डोकं दुखतंय ना, घ्या दोन घोट.
हा हा काय आहे हो?
हे आहे, या दोन घाटामध्ये एवढं झाले बरं का.
हा ए एक काम करा, धरा याला चेपून काढा.
हा थांब रे.
धरा याला, धरा.
ए, माझं कोयता कुठे?
अरे देवा.
अरे त्याला धरा.
नमस्कार
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, पाहिलं ना दारू पिल्यानंतर कुटुंबाची कशी वाताहत होते ते.
नक्कीच व्यसनाने संसार उद्ध्वस्त होतात हेच आम्हाला आजच्या ह्या एपिसोड मधून दाखवायचं होतं.
आणि हो, आमचा एपिसोड आवडल्यास लाईक करा, शेअर
लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा. आमच्या युट्यूब चॅनेलचं नाव आहे Marathi Web.
आणि शेजारी घंटा दाबायला विसरू नका.
हा.